मित्रांनो, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या आपल्या चॅनेलवर. तर मंडळी, आत्ताच पेडगावचे मानाचे मैदान पार पडले. या पेडगावच्या मैदानावर बक्षिसांना महत्व नसते. या मैदानात फक्त आपला नंदी पळावा अशी इच्छा प्रत्येक गाडा मालकाची असते. त्याच प्रकारे आता एक भव्य दिव्य प्रचंड मोठ्या प्रकाराचे बक्षिसाचे मैदान लवकरच पार पडणार आहे. तर मंडळी, चला या मैदानाविषयी सविस्तर जाणून घेऊया. तर मंडळी, मानाचे हिंद केसरी मैदान मयुरेश्वर केसरी 2024 ओपन मैदान, ठिकाण मौजे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी आयोजित केले जाणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूप प्रचंड मोठे आहे. चला तर आपण बक्षीस स्वरूप पाहूया. या मैदानाच्या प्रथम क्रमांकास तब्बल एक JCB असणार आहे. द्वितीय क्रमांकास एक पिकअप असणार आहे. तृतीय क्रमांकास एक बुलेट असणार आहे. चतुर्थ क्रमांकास 3 टू व्हीलर गाड्या असणार आहे. पंचम क्रमांकास 2 टू व्हीलर गाड्या असणार आहे. षष्टम क्रमांकास एक टू व्हीलर गाडी असणार आहे आणि सप्तम क्रमांकास एक टू व्हीलर गाडी असणार आहे. या मैदानाची प्रवेश फी 7,000 रुपये असे असेल. तसेच प्रत्येक गटपास गाडीस एक टू व्हीलर असणार आहे. तसेच मंडळी, या मैदानात क्वार्टर फायनलसाठी सुद्धा बक्षिसे ठेवण्यात आली आहे. प्रथम क्रमांकास 51,000 रुपये, द्वितीय क्रमांकास 41,000 रुपये, तृतीय क्रमांकास 31,000 रुपये, चतुर्थ क्रमांकास 21,000 रुपये, पंचम क्रमांकास 11,000 रुपये, षष्टम क्रमांकास 7,000 रुपये, सप्तम क्रमांकास 5,000 रुपये असे क्वार्टर फायनलसाठी बक्षिसे असतील. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live द्वारे केले जाणार आहे. मित्रांनो, या मैदानाची तारीख लवकरच डिक्लेअर केली जाईल. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच गाडा क्षेत्रातील अपडेटसाठी आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.